मिरज मतदारसंघातून नऊ ट्रक मदतीचे साहित्य पूरग्रस्तांसाठी रवाना मिरजेचे माजी पालकमंत्री आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या नेतृत्वाखाली मिरज मतदारसंघातून सोलापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांसाठी मदतीचे नऊ ट्रक रवाना करण्यात आले या ट्रकांमधून पूरग्रस्तांसाठी साडेचार टन तांदूळ साडेचार टन ज्वारी साखर आठशे दहा किलो बिस्किटांचे एकशे पंचाहत्तर बॉक्स एक हजार बॉक्स पिण्याचे पाणी बाराशे ब्लँकेट गोड तेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा गुळपेड मीठ लहान मुलांचे कपडे साड्या आदी साहित्य पाठविण्यात आले याशिवाय तीन लाख रुपये किमतीची औषधे तसेच जनावरांच्या चाऱ्यासाठी तीन गाड्या ऊस आणि एक गाडी मका पाठविण्यात आला एकूण सुमारे सहा लाख रुपयांचे साहित्य रवाना झाले यावेळी आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्यासह सौ सुमनताई खाडे सुशांतभाऊ खाडे सौ स्वातीताई खाडे सौ रसिकाताई खाडे ज्येष्ठ नेते सुरेशभाऊ आवटी मकरंद देशपांडे सरपंच तानाजी पाटील माजी नगरसेवक संदीप आवटी नगरसेवक निरंजन आवटी बाबासाहेब आळतेकर मिरज शहराध्यक्ष चैतन्य भोकरे माजी महापौर संगीता खोत युवती जिल्हाध्यक्ष शोभाताई तोडकर महिला शहराध्यक्ष अनिता हारगे रुपाली देसाई अनघा कुलकर्णी साधना माळी सौ लतिका शिंगणे आणि गायत्री सातपुते यांच्यासह मिरज मतदारसंघातील नेते व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सोलापूर जिल्ह्यातील करमाळा असो माळा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर हे तालुके डगफुटीच्या कारणामुळे मला जेव्हा एक संकट उभा राहिला तिथं आणि मोठ्या प्रमाणात स्वच्छ तिथं पडला गेला आणि सगळी जनता तिथली जनावर माता बहिणी लहान मुलं हे अस्वस्थ झालेत कुठेही जायला जागा नाही घरामध्ये पाणी सापलेलं आहे रस्त्यावर पाणी सापलेलं आहे शेतकरी सगळा भयभेद झालेला आहे शेतकऱ्याच्या शेतामधलं पिकून गेलं पण पिकाबरोबर त्याची जमिनी वाहून गेल्या अशा परिस्थितीमध्ये आज माझ्या मतदारसंघातून ह्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा मारा मोहोळ दक्षिण सोलापूर उत्तर सोलापूर ज्या नदीला पूर आला त्यामुळे ते बाधित झाले असलेले हे सगळे शेतकरी असतील सगळे जनता असेल त्यांच्यासाठी जनावराचा चारा औषधे पिण्याचे पाणी कपडे तांदूळ ढोल ज्वारी बिस्किटे ब्लँकेट इत्यादी साहित्य आज अठ्ठावीस दो अठ्ठावीस दोन दोन पूर्वी आम्ही इथून पाठवत आहोत त्याची संख्या जर बघितली तर ती संख्या तांदूळ आठ टन आहे गहू चार पॉईंट साठ टन आहे ज्वारी चार पॉईंट पन्नास टन आहे पाणी एक हजार वीस बॉक्स आहेत ब्लँकेट बाराशे आहेत एक हजार दोनशे साखर आठशे ऐंशी किलो आहे बिस्किट एकशे पंच्याहत्तर बॉक्स आहेत औषधे तीन लाखाचे आहेत त्याबरोबर ह्या तीन गाड्या उसाच्या खाद्य चाललेल्या आहेत दोन गाड्या एक गाडी बकयाच्या खाद्य चाललेलं आहे आणि त्याबरोबर गोडे तेल साबण डाळ कपडे पोहे रवा आटा मका गुळ पेंड इत्यादी साहित्य पण आम्ही यामध्ये भरलेलं आहे आणि लहान मुलांसाठी कपडे साड्या व इतर कपडे हे तीन लाखाचे असं करून हे सगळं सामग्री आम्ही सात गाड्या आम्ही अक्षर सात अक्षर नऊ नऊ झाल्या नऊ गाड्या आम्ही ह्या आज आम्ही इथून पाठवतोय आणि त्याच पद्धतीनं ह्या आपत्तीला आपल्या सगळ्याचा हातभार लावण्यासाठी आम्ही निश्चित मदत केलेली आहे मी प्रथमता सर्व कार्यकर्त्यांचं सगळं नेते माझ्या माझ्या मतदारसंघातल्या एक दिवसामध्ये एवढी सगळी यंत्रणा सगळी राबली आणि एक यंत्रणा राबवून पाऊस असताना देखील ऊस तोडणं ऊस आणणं बाकी सगळ्या गोष्टी जमा करणं माझ्या अपेक्षेपेक्षा बाहेर सगळे कार्यकर्ते इथे राबले त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांना सगळ्या नेते मी प्रथमता धन्यवाद देतो निश्चित आपण केलेलं हे सहकार्य वाया जाणार नाहीये याचे आशीर्वाद तुम्हाला सगळ्यांना मिळणार आहेत त्यामुळं अशा आपत्तीग्रस्तांना मदत करणं ही पुण्याचा मार्ग असतो त्या दिवशी आपण मार्ग केलेला आहे याच्या अगोदर मी मुंबईत असताना ज्यावेळी मी व्हिडिओ बघितला त्यावेळेला बघितली त्यावेळी माझ्या बँकेतून माझ्या स्वतःच्या अकाउंटमधून मी दहा लाख रुपये मुख्यमंत्री मी आहे त्याच्याबरोबर माझा एक महिन्याचा पगार पण मी त्यांना दिलेला आहे आणि त्याच्याबरोबर हे आता देखील ही यंत्रणा लाभेल आम्ही सोलापूरचे पालकमंत्री गोरेसाहेब असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष तिथं शशिकांत चव्हाण असतील त्यांना आम्ही सांगू इच्छितो की आम्हाला कधी हाक मारा एवढ्यांना सगळं भागत नसेल पण तरी परत आम्हाला हाक मारा आम्ही तुमच्या बरोबर आहोत शेतकऱ्यांच्या बरोबर आहोत गोरगरबांच्या गरबरो आहोत या परामध्ये जे आपत्तीग्रस्त झालेले सगळ्यांच्या बरोबर आम्ही एक मिरज तालुका तुमच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आहे एवढंच मी आपल्याला सांगतो आणि ही आम्ही केलेली थोडीशी सेवा ही आपण मानून घ्यावी आणि घ्यावी एवढी मात्र विनंती करतो धन्यवाद